सस्नेह शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मित्रांनो, या आठवड्यामध्ये शिक्षक भरती संदर्भात मी एकही व्हिडिओ तयार केला नव्हता. त्यामुळं बऱ्याच माझ्या नवीन शिक्षक होऊ घातलेल्या बांधवांनी मेसेज केला की सर, शिक्षक भरती संदर्भात अपडेट देत चला, कारण तुमचे व्हिडिओ पाहिल्यामुळं आम्हाला नवीन माहिती मिळते आणि आता सध्या शिक्षक भरती संदर्भात, संच मान्यता संदर्भात किंवा किती जागा निघतील, त्यानंतर नवीन काय अपडेट आले का, रजिस्ट्रेशन कधी चालू होणार आहे, या संदर्भात आम्हाला नवीन माहिती मिळत असते. तशी अधिकृत माहिती आम्हाला भेटत नाही, परंतु तुमच्या माध्यमातून आम्हाला ही अधिकृत माहिती मिळत राहते. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ बनवत चला किंवा <clears throat> video तुम्ही बनवत चला किंवा आम्हाला माहिती देत चला. मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत जे TAIT परीक्षा आत्ता उत्तीर्ण झालेल्या आहेत, ही 200 मार्काची परीक्षा पास झाल्यावर त्यानंतर तुमचा रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्यानंतर पुढं काय करायचं किंवा किती जागा निघतील, आमचं मेरिट कितीपर्यंत लागेल किंवा रजिस्ट्रेशन प्रोसेस कशी आहे, या संदर्भात महत्त्वाच्या अपडेट आज आपण पाहणार आहोत. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही. 10 ते 15 मिनिटामध्ये आपण हा लाईव्ह संपवणार आहे, परंतु तुमचे जे मॅसेज आले त्या मॅसेजला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संच मान्यतेच्या संदर्भात मी तुम्हाला अपडेट सांगतो. मित्रांनो, आपल्या भरती प्रक्रिया म्हणजे नवीन शिक्षक होण्यासाठी जी भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेचा सर्वात महत्त्वाचा गाभा म्हणजे संच मान्यता आहे. तुम्हाला कितीही मार्क मिळाले, तुम्ही कितीही टॉपचे जरी मार्क मिळाले, पण जर आपल्याला जागाच उपलब्ध नसतील तर तुम्ही मात्र शिक्षक होण्यासाठी तुम्हाला अडथळा निर्माण होऊ शकतो. जर कदाचित जागा जास्त असेल आणि तुम्हाला मार्क कमी असतील तरीसुद्धा तुम्ही शिक्षक होऊ शकता. म्हणून शिक्षक भरतीमध्ये जागा जास्त निघणं हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या जागा कशावर निघतात तर संच मान्यतेवर निघतात. संच मान्यता म्हणजे काय की किती विद्यार्थ्या पाठीमागं एक शिक्षक, किती विद्यार्थ्या पाठीमागं शिक्षक. आता जुनी संच मान्यता जो जार होता त्याच्यामध्ये 20 पट जर असेल शाळेमध्ये 1 ते 4 किंवा 5वीपर्यंत जर 20 मुलं असतील तर तुम्हाला 2 शिक्षक तिथं उपलब्ध होत होते किंवा 2 शिक्षकांची पदं मान्य केली जात होती. जर तुम्हाला तिसरा शिक्षक हवा असेल, तर तुम्हाला 61 पट म्हणजे 20 ते 40पर्यंत 2 शिक्षक आणि 40 ते 60पर्यंत 2 शिक्षक आणि 60च्या पुढे एक जरी झाला तरी तुम्हाला तिसरा शिक्षक अवेलेबल होत होता. म्हणजे मित्रांनो, जुन्या संच मान्यतेनुसार जर एका शिक्षकासाठी त्यांनी 20 पटाची अट घातली होती, म्हणजे 20 पटामागे एक शिक्षक, 40ला 2 शिक्षक, 40च्या पुढे गेला की तिसरा शिक्षक मिळायचा. परंतु या जुन्या संच मान्यतेच्या GR ही शिक्षक संच निश्चिती केली जात होती आणि त्यानुसार जर आत्ता जर तशी संच मान्यता निश्चिती झाली तर महाराष्ट्रामध्ये माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या अभ्यासानुसार जवळजवळ 25 ते 30 हजार जागा अनुदानित, विनाअनुदानित, जिल्हा परिषदांच्या, महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या किंवा इतर जे काही कटक मंडळं आहेत किंवा आदिवासी आश्रमशाळा आहेत किंवा इतर शाळा आहेत, अशा सर्व शाळांची मिळून 25 ते 30 हजार शिक्षकांची भरती जुन्या संच मान्यतेच्या GRनुसार होऊ शकते. बरोबर. तुमचे प्रश्न घेतो, तुमचे प्रश्न नक्की घेतो. तुम्हाला त्या प्रश्नाला प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं जाईल. फक्त तुम्ही तुमचे प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी टाका. तुम्ही तुमचे सगळे प्रश्न घेतले जातील, काळजी करू नका. तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देतो. आता काय झालंय, तुमचे मेसेज मला दिसत आहेत. बरं, आता हा जुन्या संच मान्यता जो GR आहे, हा तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो उत्तर. जो जुन्या संच मान्यता GR आहे त्यानुसार जर ही शिक्षक पदाची निश्चिती झाली तर भरपूर जागा निघतील. पण मित्रांनो, गेल्या वर्षी शासनाने एक संच मान्यतेचा नवीन GR आणला. तो GR असा होता की 15 मार्च 2025चा GR आहे, हा 15 मार्च 2024चा GR आहे की त्या GRनुसार शिक्षकांची जी काय विद्यार्थी संख्या होती ती त्यांनी वाढवली. म्हणजे जुन्या संच मान्य GRमध्ये जर 20 पटामागे एक शिक्षक होता तर आता त्यांनी 20 पटामागे एकच शिक्षक, दोन शिक्षक जे होते ते त्यांनी आता एकच शिक्षक दिलेला आहे. तिसरा शिक्षक बसण्यासाठी जी काय 8 होती ती 60 प्लसची होती, ती आता 75 प्लसची केली. म्हणजे त्यांनी विद्यार्थी संख्या वाढवली आणि शिक्षकांची संख्या कमी केली. मग या नवीन संच मान्यतेच्या GRनुसार शिक्षकांची पदं कमी होतात आणि कमी झाल्यामुळं आता आहेत जिल्हा परिषद जे कार्यरत शिक्षक आहेत तेच अतिरिक्त होण्याची दाट शक्यता आहे. याच्या विरोधात अनेक संघटना, अनेक शिक्षक कोर्टात गेलेले आहेत. कोर्टाने याची हेअरिंग झालेली आहे. हा नवीन संच मान्यता GR कसा अन्यायकारक आहे या संदर्भात आर्ग्युमेंट झालेले आहेत. न्यायालयाने सगळं ऐकून घेतलेलं आहे. बघा, बरेच आपले शिक्षक बांधव आता जॉईन झालेले आहेत. ते सगळ्यांनी आपला हा चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि सबस्क्राईब करा, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हा तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं देतो मी. संच मान्यते एवढा मुद्दा संपवला की नंतर तुमच्या प्रश्नाकडे येतो. संच मान्यतेच्या नवीन GRनुसार थोडक्यात सांगतो. संच मान्यतेच्या नवीन GRनुसार आपल्याला शिक्षक संख्या कमी होणार आहे आणि त्या जर शिक्षक संख्या कमी झाली तर मित्रांनो आपल्याला नवीन शिक्षक भरती संख्या कमी होणार आणि नवीन शिक्षकांची भरती कमी झाली की मेरिट हाय लागणार आणि मेरिट हाय लागलं की आपले शिक्षक होण्याचे चान्सेस कमी होणार. म्हणून आपल्याला नवीन संच मान्यते GR रद्द होणं गरजेचं आहे. त्याचा निकाल 9 सप्टेंबर रोजी होता, परंतु त्या दिवशी निकाल न लागता जे अगोदरची बँच जे होतं म्हणजे कोर्ट जे होतं चंद्रशेखर साहेब, सन्माननीय न्यायमूर्ती चंद्रशेखर साहेब जे बेंच होतं ते बदलून आता सन्माननीय न्यायमूर्ती घुगे साहेब हे बेंच त्यावेळेस बसवलेलं आहे. आता यापुढं तो निकाल, आता फक्त निकाल येणं बाकी आहे आणि त्यावेळेसही बेंच बदललं आहे, त्यामुळं त्याचं परत रिव्ह्यू घेऊन सगळे सुनावण्यांची हे बघून त्याच्यानंतर त्याचं जजमेंट तयार करण्यात येईल. कदाचित दोन्हीही सन्माननीय न्यायमूर्ती जजमेंट तयार करतील किंवा न्यायमूर्ती घुगे साहेब ते जजमेंट तयार करतील. आणि पुढल्या आठवड्यामध्ये, या आठवड्यात निकाल येणं अपेक्षित होतं पण तो आला नाही आज, पण पुढल्या आठवड्यामध्ये हा निकाल येणं अपेक्षित आहे. हा निकाल जर लवकरात लवकर आला तर मात्र हा निकाल लवकर येऊन जर तो रद्द झाला मित्रांनो, जर रद्द झाला तर मात्र शिक्षक भरतीसाठी जे आस लावून बसलेले बांधव आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असेल. जुन्या संच मान्यतेनुसार महाराष्ट्रात कमीत कमी 25 ते 30 हजार जागा नक्की निघतील आणि नवीन संच मान्यते GRनुसार अतिशय कमी म्हणजे 5-10 हजार सुद्धा जागा निघणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून तो सर्वात पहिल्यांदा आपल्यासाठी तो GR रद्द होणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता रजिस्ट्रेशन चालू होईल. रजिस्ट्रेशन चालू झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे पवित्र पोर्टलवर. पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होण्यासाठी कोणते कागदपत्र लागतात ह्याची यादी मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पार 10वीच्या निकाल प्रमाणपत्रापासून 12वीचं निकाल प्रमाणपत्र, D.Edचं निकाल प्रमाणपत्र, TET परीक्षेचं मार्कलिस्ट, त्यानंतर टेट परीक्षेचं मार्कलिस्ट, त्यानंतर जात वैध प्रमाणपत्र, त्यानंतर त्याची व्हॅलिडिटी, त्यानंतर त्याचं त्या डोमासाईल असेल, नॉन क्रिमिनल असेल किंवा इतर समांतर आरक्षण कोणतं असेल तुमचं, अपंग असतान, दिव्यांग असताल, धरणग्रस्त असतान, पूरग्रस्त असतान, विधवा असतान, माजी सैनिक असेल, अशी जेवढी काही आरक्षण आहेत त्या सगळ्या आरक्षणाची कागदपत्र तुमच्याकडं अटेस्टेड कॉपी पाहिजेत. सगळं बंच दस्त तयार करून ठेवा. त्या सगळ्या तयार करून ठेवल्यानंतर रजिस्ट्रेशन करणं, रजिस्ट्रेशन केल्यानंतर ते व्हेरीफाय करणं, व्हेरीफाय केल्यानंतर मग तुमचे पवित्र पोर्टलवर जिल्हा परिषदा जागा अपलोड करेल आणि जागा अपलोड केल्यानंतर मग तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलं जाईल. म्हणजे त्याच्या अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तो पसंतीक्रम दिल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या जिल्हा परिषदामध्ये आपल्या कास्टच्या जागा आहेत, आपल्या माध्यमाच्या जागा आहेत. माध्यम म्हणजे मी कसं का सांगतोय, मराठी माध्यमाचं D.Ed, English माध्यमाचं D.Ed, Urdu माध्यमाचं D.Ed असे माध्यमं आहेत आणि त्या आपल्या माध्यमाच्या आपल्या कास्टच्या जितक्या जागा असतील आणि त्यानुसार आपल्या सोयीचा जिल्हा टाकून तुम्हाला पसंतीक्रम देणं गरजेचं आहे. ते पसंतीक्रम देत असताना बऱ्याच गोष्टीचा अभ्यास करा. त्यावेळेस काय कोणती काळजी घ्यायची याविषयी आपण माहिती त्यावेळेस नक्की घेणार आहोत. म्हणून आता फक्त हे तुम्ही करून ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याच काही बांधवांनी आत्ता जे काही सेवेत आहेत त्यांच्यासाठी TET परीक्षा सक्तीची केल्यामुळं थोडंसं तुमच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण आहे. परंतु मित्रांनो, त्या शिक्षकांना त्यातून वगळलं जाईल. नवीन शिक्षकांनी दुसऱ्याच्या नोकऱ्या काढून स्वतःला हे करण्यासाठी, स्वतःला मिळाव्यात यासाठी आपण म्हणजे त्या त्या आसुरी आनंद न घेता त्यांच्याही नोकऱ्या टिकल्या पाहिजेत आणि आपल्यालाही नवीन नोकरी मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करू. आपण यापुढं वेळोवेळी एकत्र येत जाऊ, जमत जाऊ, विचारविनिमय करत जाऊ. जी काही माहिती आमच्यापर्यंत आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तुमच्या अडीअडचणी असतील त्या आम्हाला नक्की कळवत जा. आता परीक्षा परिषदेमध्ये आजचं काम आता जवळजवळ संपलेलं आहे. या पुढचं काम हे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून तुमचा निकाल आला, दुबार निकाल लागला, कमी पडले जास्त पडले हा विषय संपला. ज्यांना कमी पडलेत त्यांनी नवीन मार्ग शोधा, ज्यांना जास्त पडलेत त्यांनीसुद्धा नवीन मार्ग शोधा. कारण या सगळ्या गोष्टी टाईमबद्ध किंवा काल टाईम बॉन्डिंग हा कार्यक्रम नाही, तो कधी किती दिवस चालू शकतो, कधीही चालू शकतो. त्यामुळं एकाच गोष्टीवर अवलंबून न राहता वेगवेगळे मार्ग शोधा. आता फक्त ह्या पवित्र पोर्टलवर त्याच्यावर अपडेट पाहत चला, आपल्याशी जुळत चला. तुम्हाला नाहीतरी निदान 2-3 दिवसाला जी महत्त्वाची अपडेट असेल, ज्या ज्यावेळेस महत्त्वाची अपडेट येईल त्यावेळेस तुमच्याशी संपर्क साधून यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून तुमचे संपर्क साधून सत्य, खरी आणि जी काही ऑथेंटिक माहिती आहे ती पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आज तुर्तास एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.